मित्रांनो, सोन्या चांदीच्या भावामध्ये आपलं स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, आज दोन हजार सोळा ते पंचवीसचा डाटा सांगणार आहे, जिथे सोनं तुम्हाला काय भाव भेटत होतं, आज काय भाव भेटत आहे आणि यासोबतच येणाऱ्या काळात काय भाव भेटणार आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याचा भाव ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. तुम्हालाही वाटेल की काय सोन्याची दहा वर्षात प्रगती झाली आणि यावरून तुम्हाला अंदाज येईल की सोनं पुढच्या दहा वर्षात काय करणार आहे. आणि आजचा विषय जर तुम्हाला लक्षात घ्यायचा असेल तर आज तुम्ही सराफा बाजार गाठताल, दुकान गाठताल आणि पहिले सोनं विकत घेताल, कारण मागच्या दहा वर्षाचा डाटा ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकणार एवढं मात्र निश्चित आहे. कारण दहा वर्षाचा असा डाटा तुमच्यासमोर मी घेऊन आलो ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल सोन्याचे भाव काय होते, काय झाले आणि काय होणार आहेत. सोबतच आजचा सोन्याचा आणि चांदीचा भाव आपण लक्षात घेऊया. सोनं नेमकं आज काय भाव आहे, उतरलं महागलं हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. मात्र लाडक्या बहिणींनो, भावांनो, सोन्या चांदीच्या भावामध्ये मागच्या दहा वर्षात किती बदल झाले हे मी तुम्हाला ग्राफच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही की हे होतं का आणि हे सोन्याचे दिवस परत यावं आणि पुढच्या दहा वर्षात आजची कंडिशन परत यावं असं तुम्हाला वाटणार. कारण बघा, आज जर सेव्हिंग करताल तर पुढच्या दहा वर्षात हे भाव किती वाढतील आणि मग वाटेल की दोन हजार पंचवीस सारखे दिवस परत यावं. चला, मी तुम्हाला एक एक ग्राफमधल्या सांगतो. बघा, दोन हजार सोळाला एक एक दोन हजार सोळा म्हणजेच काय तर दहा वर्षाखालीच्या तब्बल आपल्याला सोनं एकतीस हजार दोनशे दहा रुपये प्रति तोळा भेटायचं, म्हणजे किती एकतीस हजार दोनशे दहा. आता पुढचं बघा, एकतीस हजारानंतर बारा आठ दोन हजार सोळाला एकतीस हजार सहाशे प्रति आपल्याला दहा ग्राम भेटायचं, म्हणजे एक तोळ्याचं शुद्ध भाव सांगायलो मी, एक तोळा नव्याण्णव पॉईंट नऊशे नव्याण्णव म्हणजेच चोवीस कॅरेट शुद्ध. आता बघा, दोन हजार सतराला हेच भाव एकोणतीस हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये झाले आणि यानंतर मात्र दोन हजार सतरालाच ऑगस्ट महिन्यामध्ये भाव तीन एकतीस हजार एकशे चौदा रुपये झाले. आता जा बघा, दोन हजार सोळा नंतर सतरा झालं, अठराला भाव बघा सहाव्या महिन्यात किती झाले तर अठराला सहाव्या महिन्यात तेहतीस हजार चौऱ्याऐंशी रुपये शुद्ध चोवीस कॅरेट सोन्याचे भाव झाले. आजकाल तर वरचे तेहतीस हजारला सुद्धा सोनं त्यावेळेस भेटायचं, आज तर एक लाख वाढून आले. तर चला पुढे बघा, दोन हजार अठराला तेहतीस हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति तोळा शुद्ध सोनं भेटायचं. दोन हजार एकोणीसला हे सोनं तेहतीस हजार सहाशे छप्पन रुपयावर गेलं, तर दोन हजार एकोणीसलाच परत एकदा हे सोनं छत्तीस हजार सहाशे सत्तावन्न रुपयावर गेलं. दोन हजार वीसला हेच सोनं एकोणचाळीस हजार चारशे एकवीस रुपयावर गेलं. तर मात्र दोन हजार वीसला परत आठव्या महिन्यात हेच सोनं एकोणचाळीसवर डायरेक्ट एकोणचाळीसवरून डायरेक्ट सत्तेचाळीसवर, म्हणजे आठ हजाराची तब्बल वाढ दोन हजार एकोणीस ते वीसमध्ये गेली. आणि मात्र दोन हजार एकवीसला हे सोनं बावन्न हजारवर गेलं. मित्रांनो, एकोणचाळीस एकोणचाळीस नंतर मात्र एकोणपन्नासवर गेलं. बावीस दोन हजार एकवीसला एकोणपन्नास एकशे सत्त्याण्णव रुपये प्रति आपल्याला तोळा भेटायचं. तर दोन हजार एकोणीस एकवीसलाच पण सातव्या महिन्यात हे सोनं एकोणपन्नास हजारवर एकोणपन्नास नऊशे सत्तावन्नवर गेलं. आणि दोन हजार बावीसला जर दोन हजार बावीस पकडला तर हे बावन्न हजारवर गेलं. परत दोन हजार बावीसच्या दहाव्या महिन्यामध्ये मात्र ह्या सोन्याची किंमत आपल्याला दोन हजार बावीसच्या दहाव्या महिन्यामध्ये एकावन्न हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये भेटते. दोन हजार तेवीसच्या चौथ्या महिन्यात हे सोनं एकसष्ट हजारवर गेलं. दोन हजार तेवीसच्याच मात्र नवव्या महिन्यात हे सोनं एकोणसाठ हजार सातशे एकोणसाठवर आलं, म्हणजेच दोन हजारने स्वस्त झालं. दोन हजार चोवीसच्या पहिल्याच आठवड्यात म्हणजे दुसऱ्या महिन्यात हे सोनं त्रेसष्ट हजार पाचशे एकोणऐंशीपर्यंत झालं. यानंतर मात्र दोन हजार चोवीसला शेवटी हे सोनं आठ चौऱ्याहत्तर हजार आठशे चौसष्टवर गेलं. आणि मात्र दोन हजार पंचवीस ते तीन टप्पे, सुरुवातीला दोन हजार पंचवीसच्या पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार पंचवीस जसा लागला आठ चार दोन हजार पंचवीस हे सोनं होतं शहाण्णव हजार नऊशे त्र्याण्णव रुपये. परत यानंतर मात्र हे सो सोळा सहा दोन हजार पंचवीस हे सोनं आहे एक लाख नऊ हजार एकशे एक अठ्ठावन्न रुपये. आणि यानंतर मात्र हे सोनं आता एक लाख तेहतीस हजार तीनशे एकोणस एक लाख तेहतीस हजार दोनशे शहाण्णवपर्यंत दोन तारखेपर्यंत गेलेलं होता ह्या नोव्हेंबर महिन्याच्या. हे आपण सगळा रिपोर्ट सोन्याचा जे आहे आजचा पाहिला. कारण रिपोर्ट पाहणं कशामुळे महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला येणाऱ्या पाच वर्षात म्हणजे जर समजा तीस हजारवरून सोनं जवळपास आपल्याला एक लाख बत्तीस हजारवर दहा वर्षात जात असेल तर ही तीना पाची पंधरा, पाच पट वाढ आहे. जर आज तुम्ही एक लाखाचं सोनं घेतलं तर दहा वर्षात ते पाच लाखावर जाणार, एवढं निश्चित तुम्हाला यावरून कळत तरी असेल. हे सांगण्याचा मागचा अर्थ तेच होता की तुम्हाला या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे की चोवीस कॅरेट सोन्यामध्ये नेमके कसे बदल होत गेले. आता बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, चोवीस कॅरेट आजचा चांदीचा भाव सांगतो. आज चांदी एक लाख चौसष्ट हजार प्रति किलो आहे. याचा अर्थ चांदी आपल्याला जवळपास तीस हजाराच्या घटीने आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटते. आणि मात्र शुद्ध सोन्याचा भाव जे आहे मी तुम्हाला सांगतो, आज जास्त सांगत नाही, एक ग्राम वगैरे आठ ग्राम, मात्र एक एक सांगतो. आज चोवीस कॅरेट नव्याण्णव पॉईंट नऊशे नव्याण्णव एक एक तोळा आज एक लाख पंचवीस हजार आठशे चाळीस रुपयाला भेटतं.
एक लाख पंचवीस हजार आठशे चाळीस. नंतर बावीस कॅरेट एक तोळा आज एक लाख पंधरा हजार तीनशे पन्नास रुपयाला भेटतं आणि मात्र अठरा कॅरेट एक तोळा आज चौऱ्याण्णव हजार तीनशे ऐंशी रुपयाला मार्केटमध्ये भेटतं. म्हणजेच चांदी एकशे चौसष्ट रुपये प्रति ग्राम तर एक लाख चौसष्ट हजार प्रति किलो, सोळाशे चाळीस प्रति एक तोळा. आणि बाकी चोवीस कॅरेट सोनं एक तोळा एक लाख पंचवीस हजार आठशे, बावीस कॅरेट सोनं सोनं एक लाख अ, आज महाराष्ट्रामध्ये एक लाख पंधरा हजार तीनशे पन्नास तर चोवीस कॅरेट अठरा कॅरेट चौऱ्याण्णव हजार तीनशे ऐंशी असे भावफलक आज आपल्याला पाहायला भेटतात. व्हिडिओ आवडला असेल, माहिती इन्फॉर्मेशन छान वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.